नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. सुखी संतोषान यावे, दुःखी विषादान भजावे आणि लाभालाभ न धरावे मना माझी. ज्ञानेश्वरीतील अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 226. लौकिक दृष्टीने विचार केला तर प्रत्येकानं आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे असा विषय दुसऱ्या अध्यायात आला आहे आणि त्यामध्ये आलेली ही ओवी आहे. व्यक्ती व्यक्तीच्या या कर्तव्यालाच स्वधर्म हे नाव आहे आणि हा स्वधर्म कोणालाही टाकता येत नाही. आपल्याला युद्ध करावं लागणार आहे, पण त्यामुळे कुणीतरी प्राणाला मुकेल असा कृपाळूपणाचा विचार कर्तव्य पुरं करीत असताना उपयोगाचा नाही. शिवाय अर्जुन जरी कारुण्याच्या पोटी युद्धातून परत फिरला तरी कौरव तसं मानणार नाही. उलट हा घाबरून रणांगणातनं पळाला असंच ते म्हणतील. मग अशी दुष्कीर्ती पत्करण्यापेक्षा सरळ युद्ध केलेलं काय वाईट? क्षत्रियाच्या दृष्टीनं तर हे युद्ध म्हणजे आपोआप उघडलं गेलेलं स्वर्गाचं दार आहे. ज्ञानदेव उदाहरण घेतात. वाटेनं चालत असताना कशाला तरी पाय अडखळावा आणि काय आहे म्हणून पाहू जावं तर चिंतामणी रत्न हाती लागावं. तसं हे युद्ध आपण होऊन समोर चालून आलं आहे, जे करण्यामुळे आपल्याला काही दोष चिकटेल अशी शंका मनात येण्याचं कारणच काय, असा प्रश्न ज्ञानदेव करतात. नावेत बसल्यावर कुणी पाण्यात बुडाला असं आहे का? किंवा रस्त्यानं सरळ चालला असताना कुणाला ठेच लागली असं होतं का? एक मात्र आहे, जर नीट चालता आलं नाही तर मनुष्य पडेल. नुसतं अमृत न घेता त्यात थोडं विष घालून मग ते कुणी घेईल तर त्याचा प्राण जाण्याचं भयच आहे. स्वधर्माचं आचरण करतानाही असा काही दोष चिकटणं शक्य आहे. तो टाळण्यासाठी काही पथ्य सांभाळणं आवश्यक आहे. ते कोणतं? तर आपली बुद्धी सदैव निष्काम असली पाहिजे. म्हणून या ओवीत ज्ञानदेव म्हणतात, स्वधर्माचं आचरण करीत असताना त्याचं फळ म्हणून सुख प्राप्त झालं तरी त्यामुळे आपलं मन हुरळून जाता कामा नये आणि दुःख वाट्याला आलं तरी त्याबद्दल कोणताही विषाद उत्पन्न होता कामा नये. कर्तव्य पुरं केल्यामुळे लाभ होणार का नुकसान होणार असा विचार कधी मनात असू नये. आपली दृष्टी असावी ती केवळ आपलं कर्तव्य करण्यावर, मग त्याचं फळ काहीही असो.